नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपलं RUTURAJ TECHNICAL CORNER या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी बंधूंनो, पीक विमा भरण्यास सुरुवात झालेली आहे. खरीप पीक विमा दोन हजार चोवीस साठी बरेचसे नियम यावर्षी बदल करण्यात आलेले आहेत. आपण पीक विमा भरताना कोणकोणती काळजी घेतली पाहिजे त्याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करणार आहोत. मित्रांनो, त्यापूर्वी जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण या चॅनलच्या माध्यमातून आपण नेहमी शेतकऱ्यांच्या हिताच्या आणि ज्या वेगवेगळ्या स्कीम असतात त्या स्कीमविषयी माहिती घेऊन येत असतो. मित्रांनो, पीक विमा भरणा सुरू होऊन बरेचसे दिवस झालेले आहेत आणि कुठल्याही शेतकऱ्यांनी पीक विम्यापासून वंचित राहू नये, कारण दरवर्षी आपल्याला पाच हजार दहा हजार रुपये एवढी रक्कम भरून पीक विमा भरावा लागत होता. मात्र गेल्या वर्षीपासून सलग तीन वर्षे आपल्याला फक्त एक रुपयामध्ये पीक विमा भरता येणार आहे. त्यामुळे कुठल्याही शेतकऱ्यांनी पीक विम्यापासून वंचित राहू नये. तसेच शेवटच्या तारखेची वाट न बघता आजच आपला पीक विमा भरून घ्यायचा आहे. आता पीक विमा भरण्यासाठी आपल्याला कोणकोणती काळजी घ्यायची आहे, कोणकोणते डॉक्युमेंट लागणार आहेत याविषयी आपण माहिती बघूया. आता सर्वात अगोदर आपल्याला पीक विमा हा आपल्या तारखेच्या आतच भरायचा आहे. पीक विमा भरण्याची शेवटची तारीख आहे पंधरा जुलै दोन हजार चोवीस, पण आपण पंधरा तारखेची वाट न बघता आजच आपला पीक विमा भरून घ्यायचा आहे. पीक विमा भरण्यासाठी आपण आपल्या जवळच्या सी एस सी सेंटरवर जाऊ शकतो किंवा आपले आपण स्वतः मोबाईलवरून सुद्धा पीक विमा भरू शकतो. ज्या शेतकऱ्यांना माहिती आहे त्याची, ते शेतकरी आपल्या मोबाईलवरून किंवा ज्यांच्याकडे कम्प्युटर आहे ते स्वतः फार्मर लॉग इन करून स्वतः पीक विमा भरू शकतात. त्यानंतर बँकेद्वारे सुद्धा आपला विमा भरला जातो. अशा अनेक माध्यमातून आपल्याला विमा भरता येतो. मात्र आपल्याकडे जे सर्वात पॉप्युलर असं पीक विमा भरण्याचं साधन आहे ते म्हणजे सी एस सी सेंटर. प्रत्येक शेतकरी हा आपला विमा सी एस सी सेंटरद्वारेच भरत असतो. तर शेवटच्या तारखेची वाट न बघता आपण हा पीक विमा भरला पाहिजे. तर पीक विमा भरण्यासाठी आपल्याला सातबारा, होल्डिंग, आधार कार्ड आणि बँकेचं पासबुक हे चार डॉक्युमेंट आवश्यक असतात. ही चारही डॉक्युमेंट आपल्याला आता सातबारा होल्डिंग या आपल्या चालू वर्षाच्या असणं अत्यंत आवश्यक आहेत. आता बरेचसे शेतकरी येतात आणि असं म्हणतात की दुसरीकडच्या सेंटरवर सातबाराची गरज नाही आहे किंवा गेल्या वर्षीच्या सातबारा चालतात, परंतु असं कोणीही करू नये. दोन हजार चोवीसच्या ज्या सातबारा आहेत याच सातबारा आपण पीक विमा भरताना वापरल्या पाहिजेत, कारण असे कंपनीनेच निर्देश दिलेले आहेत.
त्यानंतरची काळजी आपल्याला घ्यायची की आपण जे बँकेचं पासबुक देत असतो ते पासबुक हे स्पष्ट आणि ठळक दिसल असं पासबुक आपल्याला द्यायचं आहे आणि आपलं बँकेमध्ये आधार लिंक असणं आवश्यक आहे, कारण डी बी टीद्वारे आता पीक विम्याचं असो किंवा कुठलंही गव्हर्नमेंटचं जे पेमेंट आहे ते डी बी टीद्वारे पडतं, त्यामुळं आपलं आधार लिंक बँकेत असणं आवश्यक आहे. आता यावर्षी कंपनीचं असं म्हणणं आहे की आपली सातबारा, आधार कार्ड आणि बँक पासबुक हे जे तीन डॉक्युमेंट आहेत या डॉक्युमेंटवरील आपलं जे नाव आहे संपूर्ण नाव जशास तसं असणं आवश्यक आहे. यामध्ये कुठलाही फरक असेल म्हणजे थोडासुद्धा फरक यावर्षी जमणार नाही. त्यामुळं शेतकऱ्यांना काळजी घ्यायची की आपले आधार कार्ड, बँक पासबुक आणि सातबारा या तिन्ही डॉक्युमेंटवरील नाव आपलं एकसारखं असलं पाहिजे. ज्यांच्या नावामध्ये तफावत आहे किंवा बदल आहे त्यांनी पंधरा तारखेच्या आत दुरुस्त करून घ्यायचे आणि नंतरच आपला पीक विमा भरायचा आहे. आणि जर दुरुस्त होण्यासारखं नसलच, आता एखाद्या वेळेस आपल्या सातबारामध्ये त्रुटी असेल किंवा सातबारामध्ये नाव वेगळं असेल तर आपण जर होतच नसेल तर पीक विमा भरू शकतो. मात्र ज्यावेळेस आपला फॉर्म रिव्हर्टमध्ये येतो किंवा कंपनी आपला फॉर्म परत टाकते त्यावेळेस आपण काळजी करून ह्या आपल्या चुका दुरुस्त करून घ्यायच्यात आणि त्यावेळेस व्यवस्थित डॉक्युमेंट सी एस सी सेंटरवाल्याकडे अपलोड करण्यासाठी द्यायचेत. तर मात्र जर चुका दुरुस्त होत असतील तर पंधरा तारखेच्या आत चुका दुरुस्त करायच्यात आणि नंतरच पीक विमा भरायचा आहे. आता त्यानंतर आपल्याला फक्त एक रुपयामध्ये पीक विमा भरायचा आहे, त्यामुळे कुठलेही अतिरिक्त शुल्क देण्याची गरज नाहीये. ही काळजी सुद्धा शेतकऱ्यांना घ्यायची आहे. त्यानंतर पीक विमा भरताना आपण आपला स्वयंघोषित पेरा हा सी एस सी सेंटरवाल्याकडे पीक विमा भरण्यासाठी द्यायचा आहे. त्यावर जो आपला चालू मोबाईल नंबर आहे तोच टाकायचा आहे, जेणेकरून आपण ज्यावेळेस तक्रार करतो किंवा आपल्याला कंपनीशी कॉन्टॅक्ट करायचा असतो किंवा कंपनी आपल्याशी कॉन्टॅक्ट करत असते त्यावेळी आपला आपल्याशी कॉन्टॅक्ट होणं आवश्यक आहे. आपला फोन हा चालू असला पाहिजे, जो चालू नंबर आहे तोच आपल्याला फॉर्म भरताना द्यायचा आहे. अशा संपूर्ण काळजी आपल्याला फॉर्म भरताना घ्यायच्यात. मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.